आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
हम्म. तरी बळी पाहिजे बाहेर होतं. आपलं आपलं बळी पाहिजे मारा.
चांगलं उभं राहील इकडं. हाती काढून उभा.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खरं तर आज आहे बैलपोळा. अ, पोळा म्हटलं की अ, बैल आणि शेतकऱ्याचं नातं हे अतूट असतं आणि शेतकरी आणि बैल यांचं अ, हे जे नातं आहे ते अगदी पिढ्यानपिढ्यापासून अ, आतापर्यंत अ, शेतकरी अ, जतन करत आलेला आहे. खरं तर आपण पाहिले की शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान अ, सध्या येत आहे आणि त्याच तंत्रज्ञानाचा अ, अवलंब अ, ग्रामीण भागातील अ, शेतकरी सध्या करताना दिसतात अ, आहे आणि आपली शेती हा अ, तंत्रज्ञानाच्या मदतीने करताना आपल्याला आपण अ, या ठिकाणी पाहत होतो आणि याच तंत्रज्ञानाचा उपयोग करत अ, सध्या अ, शेतकरी वेगवेगळ्या अ, शेती उपयोगी कामासाठी अ, सध्या ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा उपयोग करताना दिसतोय. परंतु जसजसा ट्रॅक्टर आपल्या दारात आला तसतशी अ, जी आपली पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे की शेतीसाठी बैल आणि बैलासाठी शेती हा कुठेतरी कन्सेप्ट जो आहे तो पाठीमागे पडताना आपल्याला दिसतोय आणि हाच याच कन्सेप्टच्या अनुषंगाने आज आपण एका शेतकऱ्याच्या अ, शेतामध्ये आलेलो आ- आलेलो आहोत. अ, जसं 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 त- तंत्रज्ञान आपल्या शेतात आलं तस तसा बैलांची संख्या देखील कमी झाली आणि कुठेतरी ही संख्या लोप पावत चाललेली आहेत. आणि आपण अगदी अ, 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 आपण सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्या ठिकाणी आणि प्रत्येक गावातल्या ठिकाणी जर बघितलं तर अगदी अ, हाताच्या बोटावरती मोजण्या एवढीच बैलांची संख्या राहिली आहे. प्रत्येक खेडेगावामध्ये असेल एक किंवा दोन बैल बैलजोडी या प्रत्येक खेडेगावात आपल्याला प- पाहण्यासाठी मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करण्यासाठी अ, मोहोळ तालुक्यातील एका खेडेगावामध्ये आपण शेतकऱ्याकडे आलेलो आहोत. अ, खरं तर या बैल बैलपोळ्याच्या अनुषंगानं का कालच्यापासून काय करण्यात आलं होतं आणि आज बैलपोळ्याच्या निमित्तानं काय तयारी करण्यात आली आणि बैलाला कसं सजवलं होतं आणि काल त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य किंवा आज असेल किंवा अ, जो अ, जो काय सण साजरा जो करण्यात येतोय त्याच अनुषंगानं आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, अ, आज बैलपोळा आहे, अ, नेमकं या सणाकडे आपण कसं बघता? खरं तर बैलपोळा हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचं नातं असलेला अ, बैलांचा अ, खरं तर हा अ, जिव्हाळ्याचा विषय असतो. अ, नेमकं कालपासून या बैलाला आपण कसं सजवलं सांगा?
हम्म, कालपासून आपण अ, धुली एकदा निरम्यानं निरम्यानं शॅम्पू लावून मस्त धुली एकदा. हम्म, धुवून अ, पुन्हा दिवस मावळताना गोडधोड घातलं त्यांना खाऊ आणि पुन्हा हळद फिळद लावून आपलं खंदीमळणी केली. खंदीमळणी झाल्यानंतर मग अ, सकाळ उठून खाऊ घालून जरा पेंडी हे चारून त्याला ती एकदा पुन्हा फिरसे शॅम्पूनं ही साबणानं मस्त धुण्यात आलं. मग पुन्हा ती चवऱ्या पुन्हा ती कंड येसन हे समजी बदलण्यात आली. पुन्हा त्याला कलर हे रंगवण्यात आलं समजी व्यवस्थित.
अ, खरं तर आपण पाहिलं की खांदे मळणे हा प्रकार काय? खरं तर ग्रामीण ग्रामीण भागामध्ये खांदे मळणे हा प्रकार जो आहे तो अ, तो जो आहे खरं तर शेत अ, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बैल हा पूर्ण तीनशे पासष्ट दिवस राबत असतो आणि त्याच्या अ, अंगावरती किंवा त्याच्या खांद्यावरती जो काही जोखंड जो तीनशे पासष्ट दिवस असतो त्या जोखंडाचं वजन खरं तर तो शेतकरी अ, शेतकऱ्यांचं अ, शेतकऱ्यांचा कैवारी असलेला बैल तो शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्याच्या रानात तो झटत असतो आणि त्याच जोखंडाचं वजन अ, वर्षभर आपल्या खांद्यावरती अ, घेऊन अ, शेतकऱ्यांची मेहनत करत असतो. त्याच अनुषंगानं अ, खांदेमळणी हा विषय असतो. तर नेमकं क- खांदेमळणीचा हा विषय अ, नेमका प्रकार काय आहे आणि अ, त्या अनुषंगानं आपण त्या बैलाला कसे ते म्हणजे अ, त्याला रिलीफ असं देण्याचा म्हणजे आराम देण्याचा तो एक अ, हे असतो काय सांगा.
नाही, पहिला प परंपरेचा रिवाज आहे आणि ते खांदमळणी म्हणजे आपलं लोणी आणि हळद मिसळून लावण्याची, म्हणजे मऊ पण पडतं आणि पण पहिली रवाज आहे, पहिला जुना परंपरेचा. हां, ती खांदेमळणी लावून हळद फळद लावून एक दिवस ठेवायचा, आदल्या दिवशी लावायचं. हां, मग पहिलं काय लग्न लागत होती म्हणते, पण ती जुनी परंपरा.
आणि मग आज आज बैलपोळा आहे. अ, नेमकी आजच्या दिवसाची सुरुवात अ, कशी होते?
हां,
म्हणजे आज अ, आज सकाळी आपण उठून त्या बैलांना रंगवणे असेल किंवा इतर अ, म्हणजे नेमकं काय केलं आज सकाळपासून?
आज सकाळपासून सकाळ सकाळी आपण खाऊ घातलं आणि खाऊ घालून धुवून काढली साबणानं, धुवून निरमा साबण मस्त लावून धुवून काढून रंगवली आणि समजा कंड मुरकी चांगल्या हे पुन्हा नवीन समजा बनण्यात आलं.
बरं. खरं तर हा अ, जो बैलपोळा आहे किंवा बैलांचा जो उत्सवचा उत्सवाचा सण आहे, अ, खरं तर आपण पाहिले की त्याच्या अ, त्यांच्या जी काही अ, ग- गळ्यातील अ, जे काही आपण जे आता नावं सांगितले तो अ, म्हणजे प्रत्येक वर्षाला ते आपण बदलता का मध्ये आधी पण ते बदल?
हम्म. हम्म. नाही नाही, प्रत्येक वर्षी बदलतं, पोळ्यालाच बदलतात समजा. हम्म. आधीमध्ये बदलत नाहीत, पण पोळ्याला शंभर टक्के समजच नवीन असते. पाक दाव्यापासून पाक ती जी आहे ना समजी वस्तू ती नवीनच टाका.
अ, खरं तर आपण पाहिलं की सध्या तंत्रज्ञानाचं युग आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या दारात अ, चारचाकी अ, ट्रॅक्टर आलाय.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी हा अ, म- बैल अ, खरं तर येणाऱ्या पिढीला तो बैल आपल्या पुस्तकातच बघायला अ, मिळणार आहे. खरं तर आपण पाहिलं की आपल्या गावामध्ये किती सध्या म्हणजे सध्या बैलजोडी किती आहेत आणि अ, जर जर ही परंपरा जर अ, ही नाही अ, आपल्यासारख्या शेतकऱ्यांना नाही टिकवून ठेवली तर ही अ, जो अ, प- बैल आहे तो अ, तो काळाच्या पडद्याआड जाईल का? काय सांगाल?
ते असं होईल आता हल्ली आपल्या बारक्यापणी लहानपणी आपण असताना दिवस मावळला का कामावरून समजे जवळजवळ एका ठिकाणी म्हणजे वाटणी चाललेल्या दहा पंधरा दहा पंधरा गाड्या चाललेल्या दिसायच्या. पण आता सध्याच्या काळात कोणच एखादी कुठं तर गावागणेश एक दोन गाड्या येत्या, त्यामुळं अजून आपल्या नातवाला किंवा आपल्या पोरांना लेकरांना बघायलाच मिळणार नाही. त्या चांगल्या आपल्या वयात आलं ना त्या टायमाला बैल ही जोडी दिसणारच नाही.
अ, खरं तर पाठीमागच्या दहा दहा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वी आपण अ, ज्यावेळेस ही बैलजोडी आपण अ, घेतली त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काय, किती आता स- त्यावेळेस दहा पाठीमागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी गावामध्ये किती बैलजोड्या होत्या आणि आता सध्या किती आहेत?
हं. आता म्हणजे पहिल्या दहा पंधरा धरल्या तर आता एक गावागणेश एक दोनच राहतात.
बरं.
हां, गावागणेश एक दोन ते दोन जोडे राहतात. हं.
बरं, अ, कधी आपल्या मनामध्ये असा विचार आला नाही की बाबा अ, सध्या प्रत्येकाच्या दारात ट्रॅक्टर आहे आणि अ, आपण ही बैलजोडी सांभाळतोय, अ, खरं तर याचं अ, खरं तर ही बैल अ, सांभाळणं हे तेवढ्या जिकरीचं आहे आणि तो त्रा त्रासदायक अ, त्रासदायक देखील आहे. अ, असा एक असा कधी विचार मनामध्ये आला नाही का की बाबा बैल अ, विकावी आणि कुठंतरी ट्रॅक्टर घ्यावा?
असा मनात विचार आला नाही का तर आपण हौसनं बैल पाळतो, त्यासाठी हौसनं पाळल्यासाठी आपल्या आपल्या शेतीसाठी जर भाडं लागलं तर लागलं, आता भाडं लागतच नाही, परवडत नाही ती चालवला बैल सध्या, का तर वैरण त्यांना लागते, पेंड तर ठेवावं लागते, त्यामुळं परवडत नाही. पेंड तर महाग झाली आता, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, पंधराशे झाली आहे, त्यामुळं परवडत नाही ती बैल. पण या हौसनं आपली एक म्हणून कसं आहे त्याच्यावर आपलं होतं पहिलं पोटपाणी म्हणून ती ठेवायची आहे, पण ही जुनी वस्तू आपण जपून ठेवणं गरजेचं आहे.
नाही, कधी असा मनामध्ये विचार येतो कधी कधी? कारण आता पावसाळी दिवस असतात, वैरण अ, खूप लांब असते. खरं तर अ, गुडघ्या एवढ्या चिखलामध्ये आपण अ, वैरण आणायला जातो किंवा त्याच्यासाठी खाद्य आणायला जातो किंवा अ, अ- अनेक अनेक अ, त्रासदायक घटना घडतात. तर असं कधीतरी अ, म्हणजे अ, डोक्यामध्ये विचार येत नाही का जाऊ द्या, अ, हे विकून आपण ट्रॅक्टर घेऊया आणि हे कटकटच नको, असा कधी विचार डोक्यामध्ये येतो?
असा विचार कवा येतो आपल्या शेतकऱ्याकडे ज्या टायमाला कवाच वैरण नाही आणि विकत घेऊन घालणं लागते तवा, त्या टायमाला ह्या वस्तूची काय उगाच सांभाळून उपयोग आहे असं वाटतं मनाला. कवा ज्या टायमाला वैरण संपल विकत घेऊन घालावं लागल त्या टायमाला वाटतं काय उपयोग नाही ह्याचा, विकून टाकावं. पण कसं आहे माहीत आहे, विकून पण चालत नाही, पुन्हा शेतीला तर खूप काळाची गरज आहे.
म्हणजे खरं तर अ, एक आपण अ, आता आपण अ, भाड्यानं किंवा आपल्या शेतामध्ये जात असाल, खरं तर एक अ, प्रत्येक बैलाला एक अ, काहीतरी एक अ, अ, त्यांना एक ठराविक नावानं ओळखलं जातं आणि आपण आपण त्या अ, त्या बैलाला किंवा त्या अ, अ, बैलजोडीला एखाद्या अ, ए- एखाद्या अशा सफिशियंट नावानं आपण त्यांना हाक मारलं मारल्यानंतर ते अ, बैलांचं जू देखील अ, त्यांच्या खांद्यावरती आपोआप घेतात. असं काय आपल्या बैलांची आपण नावं काय ठराविक ठेवलेली काय?
आणि नाव ठेवली ते की सर्जा आणि राजा.
बरं, काय वाटतं मी क- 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 कोणत्या अनुषंगाने हे नाव ठेवले आपण?
हम्म. सर्जा आणि राजा पहिले म्हणजे ठेवलेली तर चांगली आहेत म्हणून ठेवली आहेत आपण. हम्म. आणि बैली तशी छान आहेत का तर साडे म्हणजे साडेतीन तीन टनाची गाडी वाहिली आहे बैलांनी कारखान्याला, आणि कारखान्यावरनं जर सोडली तर बिगर मालकाची गाडी आपल्या घरी पोहोचते. हम्म.
अ, सध्या अ, त्यांचा सकाळी अ, अगदी अ, उठल्यापासून तो रात्री अ, अ, रात्री म्हणजे सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत नेमका त्यांचा आहार कसा असतो? मग त्यांचा नियमित आपण वैरणीचं वैरणीचं शेड्यूल कसं असतं किंवा त्यांना खुराक अ, कोणत्या पद्धतीने असतो?
अं, खुराक म्हणजे चिपळी पेंड आणि एक शरभर असते आणि थोडं वंजळभर पीठ असते, आणि ती पण एक टायमाला संध्याकाळी असते. बैल कामावरून दमून आलं का आपण ठेवतो.
अ, खरं तर अ, ने- अ, ने- नेमका त्यांचा रोजच्या आहाराचा आणि रोजच्या वैरण असेल किंवा जो खुराकाचा खर्च आहे तो नेमका किती असतो आणि तो सध्याच्या महागाईच्या जमान्यामध्ये तो परवडतो का?
हं. ते सध्या परवडत नाही आता आपल्याला. का तर एक किलो तर पेंट ठेवावंच लागते, दोन किलो पेंट जाते रोज. मग दोन किलो आणि वैरण बाकीचे म्हणल्यावर काय, पीठ थोडं म्हणलं तर ते खर्च जादा होतो आणि भाडे आता ट्रॅक्टरमुळे लागत नाही ते. त्यांना लोकांना वाटतं आता पाच मिनटात आपलं नांगरून कुळवून जावं लगेच येते असं. त्यासाठी बैलाला कोण सांगत नाही. मस्त बैलाची मेहनत पोकाळ आणि छान होते, पण त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही ना. चांगल्या वस्तूला डिमांड नाही. तसं आता ही बैलाला कोण डिमांड दे नाही ते, का तर पाच मिनटात आपलं नांगरून कुळवून बाग फणसून फिरून जातात. त्यासाठी बैलाला नाही, बैलाला वेळभर लागतं. त्यामुळं काय भाडे नाहीत सांगत, फक्त शेतकऱ्यासाठी.
अ, नेमकं अ, आज अ, ह्या बैलांच्या अ, आपण अंगावरती बघितलं तर मनोज जरांगे पाटील असं तुम्ही नाव काढले, नेम अ, नेमकं हे कशामुळे काढलं?
हे नेमकं मग आता तसं म्हणायला गेलं तर हे आमचा देवता आहे. जरांगे पाटील म्हणजे मराठी समाजाचा खरंच देव म्हणायला लागेल छत्रपतीच्या मागं, संभाजीराजाच्या मागं. त्यासाठी आमचा ही आता देव चालवला म्हणलं तर चालेल. त्यासाठी ही काढले आम्ही. का तर आमच्या धर्मासाठी आणि आमच्या म्हणजे लेकराबाळासाठी खूप लढतोय रातना दिवस, त्यामुळं आम्ही ती पाठीवर काढण्यात आली.
अ, खरं तर आपण पाहिलं की अ, बैलांच्या पाठीवर मनोज अ, दादा जरांगे पाटील यांचं नाव काढलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने एकोणतीस ऑगस्ट रोजी अ, सकल मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जातात. अ, नेम अ, नेमकी आपली भूमिका काय आहे? म- मराठ्यांना मराठ्यांना आरक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु अ, आपण खरं तर पाहिलं की हा जो शेतकरी आहे तो प्र मराठ्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय असतो आणि अ, प्रत्येक म मनोजदादा मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आव्हानां अ, आव्हानानुसार तो प्रत्येक गाव बैठक असेल, तालुका समन्वयाची बैठक असेल, जिल्हा स्तरावरची बैठक असेल किंवा आंतरवाली स्तरासाठी यामध्ये असलेल्या बैठकी ठिकाणी तो उपस्थित असतो. अ, आणि त्याच अनुषंगाने त्यांनी अगदी आपल्या अ, जीवापाड प्रेम करणाऱ्या प्राण्याच्या अ, बैलांच्या अ, प- अंगावरती देखील मनोजदादा जरांगे पाटील यांचं नाव अ, नाव काढलेलं आहे. आणि आपण एकोणतीस ऑगस्टला जाणार होता.
आम्ही जाणार ना, ठीक आहे. गावातले एक तरी वीस तीस लोक जाणार आहे आम्ही. आम्ही पिकअप पण केले आणि काही गाडीवर जाणार आहेत. आणि गाववाल्यांनी वर्गण करून देण्याचं नियोजन केले. गावातनं वर्गण काढून देऊन आम्हाला पाठवण्यात येणार असं म्हणून सांगितलेलं आहे बैठकीमध्ये.
अ, खरं तर मराठा आरक्षण अ, हा विषय आणि बैलपोळा हा विषय दोन्ही वेगवेगळे असले तरी पण बैलांच्या पाठीवरती मनोजदादा जरांगे पाटील यांचं नाव कोरल्यामुळं खरं तर आपण त्यांना हा प्रश्न विचारला होता. अ, खरं तर दादा खूप खूप अ, छान आणि खूप खूप अभिनंदन. अ, अगदी तुमची बैलजोडी अ, खूप चांगल्या प्रकारे सजवण्यात आलेली आहे. अ, चांगल्या प्रकारची माहिती आज अ, शेतकरी रानोजी भुसे यांनी अ, आपल्या अ, दोन्ही बैलांच्या अ, जोडीनं अम, अ, जोडीच्या साक्षीनं अ, आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला दिले आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि खरं तर अ, शेतकऱ्यांचा सण हा बैलपोळा, त्या बैलपोळ्यानिमित्त आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि त्यांच्या आणि सर्व शेतकऱ्यांना अ, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.